हाय एव्हरीवन, मी सुमन, तुमच्यासारखीच मी. आज मोठ्या मुलीच्या शाळेचा फर्स्ट डे आहे. सो तिला रेडी करते, तिचे कपडे म्हटलं इस्त्री करून घ्यावं युनिफॉर्म, आणि ते सगळं चालू आहे. पण काल तिने खूप मोठा पराक्रम केला आहे. सो आता तिचा शाळेचा फर्स्ट डे, विचार करते पाठवू नको पाठवू, कन्फ्युजन आहे. पण म्हटलं पाठवून द्यावं, कशाला खाडा करायचा, कारण तिने तेवढा मोठा पराक्रम केला आहे. काल शाळेला सुट्टी होती, त्यामुळे खेळण्यामध्ये इतकी मग्न होती की खेळत खेळत तिच्या दोन बोटांना इतकं जास्त लागलं आहे की ते तिला तेव्हा कळलं की नाही कळलं हे तिलाच माहिती. पण घरी आली तेव्हा रक्ताची धार लागलेली होती. सो काल तर तिला मी मलमपट्टी केलीच, पण आत्ता पण म्हटलं तिला बँडेज वगैरे लावूनच पाठवूया, कारण शाळेमध्ये कुणाचा ना कुणाचा तरी हात लागेलच तिला, म्हणून तिला बँडेज पट्टी करते. पण ते करताना पण तिने इतके नखरे केले. बरोबर आहे तिचं, पण काही चुकीचं नाही आहे, दुखतच तेवढं असेल तिला, काही कळत नव्हतं. विचार केला दवाखान्यात घेऊन जाऊ का, की नॉर्मलच पेन आहे हे किंवा नॉर्मलच दुखतंय, पण बघूया आज संध्याकाळी नक्कीच मी घेऊन जाईल तिला. सो त्याच्यामुळे म्हटलं आधी बघूया आजचा दिवस तिला कसा जातोय तो, ती हॅपी राहते की नाही राहते, त्याच्या अकॉर्डिंग घेऊन जाईल. कारण जास्त गोळ्यांची सवय पण त्यांच्यासाठी चांगली नसते. एकदा सवय लागली की मग मुलांना तीच सवय लागते, म्हणून नॅचरली जेवढे ते लवकर बरे होतील तेवढं चांगलं असतं. बघा किती लागले तिच्या हाताला, एवढं लागलं आहे. <laughs> कुठे लक्ष होतं खेळताना तिचं तिलाच माहिती. असो, आता तिला पेन होतं आहे, त्यासाठी थोडंसं मी औषध दिलं आहे, पण तरी पण नर्वस आहे थोडीशी ती. म्हणून म्हटलं आता तिला हॅपी करण्यासाठी काय करूया, म्हणून तिचा लाड करत करत तिला जरा नाश्ता भरवला, थोडं तिच्या मनासारखी वागली, म्हणजे तिला आनंद होईल अशा गोष्टी बऱ्याचशा केल्या. तिला नाश्ता भरवत भरवत अशा काही ना काहीतरी गोष्टी माझ्या चालूच होत्या तिच्यासोबत. सो ती हसली तर म्हटलं हां, आता ती झाली व्यवस्थित मेंटली. तिच्या शाळेमध्ये जाताना तिला स्ट्रेस नको, ही पूर्णपणे काळजी घेतलेली मी त्यावेळेला. सो आता मी तिला चालली आहे खाली सोडायला, व्हॅन येईल आता. सो टाईम पण झालेला आहे व्हॅनचा, सो तिला नेऊन आधी सोडूया, त्यानंतर मग आपण बाकीच्या गप्पा मारूया. व्हॅनची वाट बघते, म्हटलं थोडीशी स्माईल कर गं, मी तुझा फोटो काढतोय. सो अशी तिने ती स्माईल दिली <laughs> जीवावर आल्यासारखी. सो आता म्हटलं घरची कामं उरकून घेऊया जी बाकी आहे ती. सो आता ती सगळी करायची आहे, नंतर संध्याकाळी किराणा आणायला जायचं आहे, रॅशन आणायला जायचं आहे. सो त्याची पण तयारी करायची आहे. मुलगी आल्या शाळेतून की तिकडे जाणार आहे, मग तिथून डिमार्टमध्ये जाऊन रेशन घेऊन येणार आहे. चला आम्ही तर सगळे निघालो डिमार्टला किराण्याचं सामान भरायला. सो मुली खूप फ्रेश आहेत आणि खुश पण आहेत की घरातून बाहेर आम्ही पडतोय आणि तिथे डिमार्टमध्ये गेल्यावर त्या काय काय घेणार आहेत ते त्यांचं त्यांनाच माहिती, बरंच काय काय काढत असतात. सो खूप एन्जॉय करतात ते डिमार्टची पण शॉपिंग करायला. सो चला मी माझा किराणा भरते, ती त्यांचे काही ना काहीतरी घेत असतील. सो ऑलमोस्ट किराणा आलेला आहे घरी. आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच. So bye.